तर या चर्चेकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास पुढची बातमी आपण बघतोय. भर सभागृहामध्ये ऑनलाईन पत्ते खेळल्याचा आरोप ज्यांच्यावरती झाला होता, शेतकरी आणि सरकारची भिकाऱ्यासोबत तुलना केल्याचा आरोप ज्यांच्यावरती झाला ते कृषी मंत्री अर्थातच manikrao kokate यांची मंत्रिपदाची खुर्ची शाबूत राहणार असल्याचं कळतंय. दरम्यान पक्षप्रमुख म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी manikrao kokate यांची कान उघडणी केली. तुमच्या वक्तव्यामुळे सरकार गोत्यात येतंय आणि अशा शब्दामध्ये अजित पवार यांनी Kokate यांना चांगलं सुनावलंय. तर Kokatenनी केलेल्या वक्तव्याच्या संदर्भात पुन्हा एकदा माफी मागितली आहे. अशी चूक पुन्हा एकदा होणार नाही अशी हमी सुद्धा त्यांनी दिली आहे. दरम्यान manikrao kokate यांनी आज ajit pawar यांची सकाळी आणि संध्याकाळी अशी दोन वेळा भेट घेतली होती. तर ajit pawar आणि manikrao kokate यांच्यामधलं हे संभाषण नेमकं काय होतं बघूयात. Kokate तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये, बोलताना भान ठेवा असं ajit pawar म्हणाले. माफ करा, चूक झाली, पुन्हा चूक होणार नाही अशी दिलगिरी Kokatenनी व्यक्त केली.